एक पॉवरफुल नाईट रिच्युअल जर तुम्ही दररोज फॉलो केली ना, तर यातनं फक्त तुमचं निगेटिव्ह किंवा लिमिटिंग बिलीफ कमी होणार नाही, तर तुम्हाला खूप इफेक्टिव्हली आणि फास्टर मॅनिफेस्टेशनसाठी हे मदत करणार आहे. सो आता मी तुम्हाला एक पॉवरफुल नाईट रिच्युअल सांगणार आहे, जी तुमच्या आयुष्याला इन अँड आउट चेंज करून टाकेल आणि मी तुम्हाला रेकमेंड करेल की ऍटलिस्ट याला तुम्हाला 21 डेज फॉलो करायचं. सो या 5 स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं, सगळ्यात अगोदर तुमचा जो बेड टाइम आहे त्या बेड टाइमच्या 1 आवर अगोदर नो मोबाईल झोन तुम्हाला करायची, म्हणजे तुम्हाला मोबाईल बघायचं नाही. याने काय होईल, तुमचे सगळे डिस्ट्रॅक्शन्स दूर व्हायला सुरुवात होईल. ओके, सेकंड स्टेप, यामध्ये तुम्हाला एकदम सायलेंटली डीप ब्रिथिंग करत कुठलाही विचार न करता डोळे बंद करून किंवा उघडे ठेवून तुम्हाला 10 मिनिटं बसायचं आहे, जो तुमचा मी टाइम असणार आहे. थर्ड, यामध्ये तुम्हाला साधारणतः तुमच्या दिवसभरांमध्ये ज्या कुठल्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडल्या त्या प्रत्येक गोष्टीच्या बद्दल तुम्हाला परमेश्वराचे, ब्रह्मांडाचे आभार तुम्हाला व्यक्त करायला सुरुवात करायची. फोर्थ, तुम्हाला एखाद्या प्रोडक्टिव्ह बुक जे तुम्हाला सेल्फ हेल्पमध्ये मदत करेल, एक चांगली सवय शिकण्यासाठी मदत करेल, माइंडसेट वरती गाईड करेल, अशा पुस्तकाचे किमान 10 पेजेस तुम्हाला वाचायचे. आणि फिफ्थ, तुम्हाला तुमचा उद्याचा परफेक्ट डे कसा असावा, उद्याच्या दिवशी काय काय घडलं तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजाल, या प्रकारे तुमच्या दिवसाची संपूर्ण स्क्रिप्ट तुम्हाला लिहून काढायची. या रिच्युअलला तुम्ही 21 डेज फॉलो करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार अनुभवायला सुरुवात करा. जर तुम्ही आजपासूनच या नाईट रिच्युअलला फॉलो करायला सुरुवात करणार असाल तर कमेंटमध्ये रेडी टाईप करा आणि जे रेकमेंडेड बुक्स आहेत त्याची डिटेल मी कॅप्शनमध्ये दिली आहे, ती नक्की वाचा.